कोकणचा बुलंद आवाज, Kokan चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, Kokan चोवीस तास.
फिनोलेक्सनं आणलं पाणी,
शेत पिकली सोन्यावाणी.
थेंब थेंब वाचवा मंत्र.
फिनोलेक्सचं वापरा तंत्र.
फिनोलेक्स ठिबक,
नाव आहे विश्वासाचं,
लाखो शेतकऱ्यांच्या भरवशाचं, उजळेल देण मातीच.
वचन आहे दर्जाचं.
फिनोलेक्स ठिबक. आहा, थेंब पोचला मुळापाशी.
धनधान्याच्या पिकल्या राशी. फिनोलेक्स ठिबक.
सात मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत मतदारांनी नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी मोठ्या प्रमाणात मतदान करावे असे आवाहन भाजप नेते तथा केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी केले आहे.
काही हॉटेल पाहिली, काही व्यवसाय पाहिले, पाच वर्षापूर्वी होते ते आज नाही, बंद पडले. काही हॉटेल पाहिली पाच वर्षापूर्वी होती, चालत नाही म्हणून बंद पडली. काय अर्धवट इमारत. रत्नागिरी या महाराष्ट्रातील एक महत्वाचं शहर, महत्वाचं शहर. बरेच मोठी मोठी माणसं रत्नागिरी जन्माला आली, नावारूपाला आली. किती प्रगती व्हायला पाहिजे. गोव्याला गोव्याचं दरडोई उत्पन्न साडेचार लाख, सिक्कीमचं दरडोई उत्पन्न चार लाख पाच हजार, तामिळनाडूमध्ये साडेतीन लाख. मग हे का करू शकत नाही मोदी? आज मोदींनी नऊ वर्षात देशाला आज पाचव्या क्रमांकावर, उद्या ते तिसऱ्या क्रमांकावर नेऊन ठेवलं आणि ठेवत आहेत. सुरक्षा देशाच्या, आपल्या देशाचे बॉर्डर जे आहे, चायना, पाकिस्तान असे सभोवतारी कोणाची हिंमत आहे वाकड्या नजरेने पाहायची. परवाच आमचे पंतप्रधान म्हणाले, संरक्षण मंत्री म्हणाले, जर तुम्ही आमची आम्हाला आम्हाला कुठली कारवाई, दहशतवादी कारवाई आमच्या भारतात कराल तर आम्ही तिथे घुसून त्यांना मारल्याशिवाय राहणार नाही. असे पंतप्रधान पाहिजे हो, असे आपले पंतप्रधान आहेत. आज सर्व थरातील, सर्व जाती धर्माचे लोक का म्हणतात आम्ही भारतात सुरक्षित आहोत, आम्ही भारतात सुखी आहोत. आमचे पंतप्रधान सक्षम आहेत, कर्तृत्ववान आहेत, हा अभिमान आम्हाला आहे. आणि हा
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी येथे आयोजित भाजपच्या नेते आणि कार्यकर्ता मेळाव्यामध्ये मार्गदर्शन करताना नारायण राणे यांनी केंद्र शासनाच्या आणि विशेष करून नरेंद्र मोदींच्या कामाचे भरभरून कौतुक केले आणि मतदारांनी हॅट्रिकसाठी सज्ज राहावे असे म्हणाले.
नंबरला तामिळनाडू आहे.
उद्योगधंद्यामध्ये आघाडी. दोनला गुजरात आहे, तीनला राजस्थान, चार नंबरला महाराष्ट्र. पण त्यामध्ये आमचा कोकण असला पाहिजे. कोकणाला कोणी काय अग्रीमेंट केली नाही, फक्त नोकऱ्याच करा, व्यवसाय करा, सगळ्या प्रकारचे व्यवसाय, सगळ्या. मी सिंधुदुर्गात एक टेक्निकल सेंटर सुरू केलं, पुढच्या वेळेला इकडे इंजिनिअरिंग आणि फूड प्रोसेसिंगचं प्रशिक्षण देणारं सेंटर दोनशे कोटी. आपल्या इकडे एवढे. आता पाय मी फिरत होतो, आंबेच आंबे दिसताय. आंब्यापासून अनेक उत्पादनं काढते याला काढता यायला पाहिजे आणि मार्केटिंग केलं पाहिजे, परदेशातही पाठवलं पाहिजे. पैसा मिळवायचा तर असा मिळवायचा. आणि त्याचं शिक्षण देण्यासाठी मी ते प्रशिक्षण वर्ग आता काम सुरू झालंय, वर्षभरात ते सुरू होईल. सिंधुदुर्गाचा शेवटचा तालुका दोडा मार्ग आहे आणि त्याच्या बाजूला विमानतळ गोव्याचा आलाय मोफत. तिथे हजार एकरवर हॉस्पिटलमध्ये लागणाऱ्या मशिनरी, एक्सरे बिक्सरे, एम आर ए विमआर सगळ्या त्या तिकडे बनाव्यात. असे पाचशे कारखाने आणण्याचे माझे प्रयत्न. पाचशे
रत्नागिरी येथील एका सभागृहात आयोजित कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये केंद्रीय मंत्री तथा भाजपचे वरिष्ठ नेते नारायण राणे यांनी जोरदार बॅटिंग करून उद्धव ठाकरे, विद्यमान खासदार विनायक राऊतसह महाविकास आघाडीच्या नेत्यांवर जोरदार टीका केली आहे.
बस हो गया, पू झाला आणि माझा इथून चौदा वर्षा मुलाचा इथून हात काढला. मला अच्छा, मी डीनला तिथे बोलवलं, मला पोलीस होते माझ्याबरोबर, त्यांना म्हटलं डीनला घेऊन ये. म्हटलं डीन, हा चौदा वर्षाचा आहे, त्याचा हात काढलाय, कोण जबाबदार? डीन चांगले होते. म्हणाला राणे साहेब, I am very sorry, आमच्या लोकांची चुकी आहे. म्हणजे चुकी, मग त्या मुलाचा काय दोष आहे? मग त्या घरात कोण नाही, तो युपीतून आलाय, घरी त्याच्या तीन भावंड आहेत. मी म्हणलं काय कराल सांगा तुम्ही. मी म्हणलं जा तुमच्या ऑफिसमध्ये घेऊ आणि एक दाखला द्या की हा मुलगा अठरा वर्षात झाल्यानंतर तुमच्या हॉस्पिटलमध्ये तर काही नोकरी द्या, पण नोकरी परमनंट द्या. आणि माझ्या खिशातलं मी कार्ड काढलं आणि खिशात जेवढे पैसे होते त्या मुलाला दिलं, तुझे जरूरत लगे तुम्ही मेरे पास आ जा, नौकरी नहीं अठारह होने के बाद नौकरी इन लोग ने नहीं दिया तो मेरे पास आ जा. त्यानंतर काही दिवसांनी तो माझ्याजवळ आला. मुलगा हुशार होता, मुंबईत येऊन नुसता गप्प बसला नाही. तो बोलता अंकल मेरे को रहने के लिए जगह नहीं है, चाचा तो लंबा रहता है.
क्या करूं मैं? और मेरे गांव में मेरे भाई बहन तीन जन हैं. मग त्याला मी ज्ञानेश्वरी मंत्र्याचं जे घर होतं माझं, त्या घरामध्ये त्याला ठेवलं. तो अठरा होईपर्यंत, अठरा वर्ष झाल्यानंतर गगराणी म्हणून I S अधिकारी माझे ओळखीचे आहेत, ते हेल्पला आले. त्यांना बोललो, या मुलाला तुम्ही नोकरी द्या, असं असं घडलंय. आणि त्याला लिफ्टमॅनची नोकरी, लिफ्ट.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ हा नेहमीच महायुतीबरोबर राहिला आहे आणि तो या निवडणुकीतही महायुतीच्या उमेदवाराला विजयी करेल असा विश्वास माजी खासदार निलेश राणे यांनी व्यक्त केला आणि विद्यमान खासदार विनायक राऊत यांचा चांगला समाचार घेतला.
काल राजापूर तालुक्यामध्ये पहिली प्रचार सभा राणे साहेबांची संपन्न झाली आणि त्या सभेनंतर आज रत्नागिरीमध्ये आणि यानंतर लांजा शहरामध्ये आपण साहेबांची प्रचार सभा घेणार आहोत, हे मेळावे घेणार आहोत. एवढ्या मोठ्या संख्येने आपण आज इथे उपस्थित आहात. मला सन्माननीय बाळासाहेब माने साहेब आणि राजेशजी सावंत आणि सर्व त्यांचे पदाधिकारी मनापासून आपले आभार मानावे लागतील. आपण एवढ्या कमी वेळामध्ये हे असं चित्र इकडे उभं केलं, मनापासून आपले आभार व्यक्त करतो. लोकसभा दोन हजार चोवीसची निवडणूक सन्माननीय बाळासाहेब मानेंनी एकदम मनापासून काही मुद्दे आपल्यासमोर ठेवले, या निवडणुकीचं महत्त्व आपल्यासमोर ठेवलं आणि उपस्थिती बघितल्यानंतर माने साहेब काल राजापूरपासून आणि आज रत्नागिरीमध्ये जी उपस्थिती दिसते, जे वातावरण दिसतंय, तिथे शंभर टक्के दोन हजार चोवीसला महायुतीचाच उमेदवार लोकसभेमध्ये निवडून जाणार ही माझ्या मनामध्ये आता शंका राहिलेली नाही. कारण का चित्रच तसं आहे. मागच्या दहा वर्षामध्ये खासदार कोण हे दिल्लीला माहीत नाही, खासदारांनी काम काय केलं हे जनतेला माहीत नाही. असं कुठलं काम, आणि हा तर मतदारसंघ हा त्यातल्या त्यात इकडे कलेक्टर ऑफिस, इकडे एस पी ऑफिस, आपल्या रत्नागिरी जिल्ह्याची राजधानी म्हणजे हा मतदारसंघ. त्या मतदारसंघामध्ये खासदारांनी केलेलं काम आहे. कारण का रत्नागिरीमध्ये मी नेहमीच बोलत असतो, आपल्याला सगळ्यांना राणे साहेबांचं भाषण ऐकायचं आहे, पण मी तुम्हाला सांगतो, ज्याचा उल्लेख मी आता थोड्या वेळापूर्वी केला, जर आता साहेब या मतदारसंघाने ठरवलं, या सगळ्या सैन्याने ठरवलं, तर विनायक राऊतला दहा हजार मतं या विधानसभेतून मिळणार नाही, असं चित्र या विधानसभेतलं आहे.
सगळ्यांना इच्छा आहे की आपला युतीचा उमेदवार तिकडे पार्लमेंटमध्ये निवडून जावा. कशासाठी जावा? अहो काहीतरी उद्योगधंदे यावे, काहीतरी इकडे सांगण्यासारखं यावं. आपण रत्नागिरीच्या राजधानीत आहोत, रत्नागिरीच्या आपण राजधानीत आहोत. परिसर बघा आजूबाजूचा, दहा जिल्हा परिषदचा हा मतदारसंघ विधानसभेचा बघा आजूबाजूला, तुमच्या आजूबाजूला गावाच्या आपल्याला कुठल्या गोष्टीची गरज आहे? अहो तिकडे आपला माणूस, हक्काचा माणूस गेला पार्लमेंटमध्ये तर साहेब आम्हाला फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री पाहिजे. तुम्हाला फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री जर कोण देणार असेल तर तिकडे वजनदार माणूस पाहिजे, आणि वजनदार माणूस कोण आहे हे मला वेगळ्या शब्दात सांगायची काही गरज नाही आपल्याला. म्हणून मी विनंती करण्यासाठी इथे उभो होतो. बोलण्यासारखं भरपूर आहे, पण अजून महिना जायचा आहे. या महिन्याभरामध्ये आपण गावाची गावं पिंजून काढूया, गावाची गावं सगळ्यांना दाखवलं पाहिजे. उद्धव ठाकरे येतील सुद्धा आता काही दिवसामध्ये बडबड करण्यासाठी, पण तुम्हाला त्यांना दाखवायचं आहे की तुमचा जो काळ होता तो संपला. आता भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांचा काळ सुरू झालेला आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये खाला मिळणार नाही. ही दाखवण्याची वेळ आहे, ही दाखवण्याची वेळ आहे. आणि म्हणून प्रत्येक माणसाने माझी निवडणूक आहे, माझं काहीतरी जाणार आहे हे मनात ठेवून पावलं टाकली तर कुठलीही गोष्ट कठीण नाही. सराव झालेला आहे, सगळा सराव झालेला आहे. आता फक्त आपल्याला पुढे जायचं आहे. त्या नियोजनबद्ध पद्धतीने पुढे गेला तर शंभर टक्के विजय आपला निश्चित आहे. पण कुठेही गाफीलपणा न राहता, कुठेही गाफीलपणा न राहता तिकडे विवेक सुरू आहे. म्हणजे बघ.
माजी आमदार बाळ माने यांनी आपले विचार व्यक्त करताना रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा इतिहास सांगितला आणि अबकी बार चारसो पार फिर एक बार मोदी सरकार असे म्हणून महायुतीच्या उमेदवाराला विजयी करण्याचे आवाहन केले.
कोणी बेईमानी केली पाहिजे, कारण प्रत्येक पक्ष हा सत्तेचा लाभार्थी आहे आणि त्यामुळे समान न्यायाच्या दृष्टीनं प्रत्येकाने काम केलंच पाहिजे. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ज्या ठिकाणी शिंदे सेनेचा उमेदवार असेल त्या ठिकाणी काम केलंच पाहिजे, मेहरबानी नाही करायची आहे. राष्ट्रवादीचा ज्या ठिकाणी अजितदादांचा माणूस असेल त्या ठिकाणी काम करता. आपण सत्तेमध्ये काम करतोय, केंद्रात आणि राज्यात, आपण विरोधी पक्षामध्ये नाही आहोत. आणि त्यामुळे असं कधी कधी आपण म्हणतो आम्ही मुलीकडचे, मुलाकडचा जरा जास्त वरचढ भाग असतो. We are equal, पक्षात समान वाटा आहे ना सत्तेत राजेशजी. त्यामुळे काय चिंता भानगड करण्याचं कारण नाही. दादांचा रिमोट कंट्रोल आहे, कोण काय चुकीचं वागलं तर. त्यामुळे सगळ्यांनी समन्यायानं आपल्या ह्या युतीचा धर्म शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादीचा करायचा आहे, एनडीएचा खासदार आपल्याला करायचा आहे, ही भूमिका आहे. आणि म्हणून आज गेले सहा सात महिने कदाचित थोडासा माझा त्रास काही कार्यकर्त्यांना झाला असेल. आज ही बूथ मीटिंग, ती उद्या सुपर ओव्हरची मीटिंग, परवा रत्नागिरीत मीटिंग, आणखीन काही झूम मीटिंग, आम्ही खूप तुम्हाला त्रास दिला, परंतु हा त्रास वन टाइम आहे. एल I सीची जशी एक घोषणा आहे ना, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी, तसे वन टाइम काम करायचं आहे आपल्याला. भविष्यामध्ये आपल्याला शत प्रतिशत भाजप, आत्मनिर्भर भाजप, कोकणामध्ये आज नारायण राणे साहेबांचं नेतृत्व आहे. आणि मी जाता जाता एकच थोडीशी माफ करा काही चुकलं तर माझं, की जिथं नारायणराव राणे साहेब आहेत तिथं विजय म्हणजे विजयच असतो. आपलं ते फेंगशुई मध्ये आहे ना लाफिंग बुद्धा, तो लाफिंग बुद्धा हा यशस्वीच होतो जिथं जिथं असेल त्या त्या ठिकाणी. आणि म्हणून एक दोन हजार चौदाचा जर फक्त विषय दुर्दैवानं सोडला तर नारायण राणे साहेबांच्या कुटुंबानं पराभव नावाचा शब्द कधी ऐकलाय नाही. आणि म्हणून आज दोन हजार चोवीस ला राणे साहेब आहेत, शुभ शकून आहे, फेंगशुई आहे, सगळे सगळी शास्त्र आपल्याकडे आलेली आहेत आणि आता काही कमी आहे असं मला वाटत नाही.
रत्नागिरी जिल्हा भाजप अध्यक्ष राजेश सावंत यांनी उमेदवार कोणी असू दे, आपण सर्वांनी ही लढाई लढण्यासाठी सज्ज राहावे असे आवाहन केले आणि या ठिकाणी महायुतीचा उमेदवार विजयी होईल असा विश्वास व्यक्त केला.
जर आपण असणार आहोत तर आपण थोडासा कुठेतरी प्रत्येकाला सामावून घेणं आवश्यक आहे. आपण अनेक दिवस एकमेकाच्या विरोधात ग्रामपंचायतीपासून निवडणुका लढलोय, त्यामुळे कटुता असणं स्वाभाविक आहे. परंतु आपल्याला जर आपला खासदार आपला आपला खासदार परत मंत्री करायचा असेल तर आपल्याला थोडंसं एक पाऊल सुद्धा कुठेतरी मागे घेऊन, हे माझं कार्य आहे, मला मोदीजींना पंतप्रधान बनवायचं आहे, मला राणे साहेबांना केंद्रीय मंत्री पुन्हा बनवायचा आहे, दोन लाखापेक्षा अधिक मतांनी निवडून आणायचं आहे, त्याच्याकरता मी माझा अपमान सहन करीन, परंतु मी तो त्याकरता दुसऱ्याबरोबर संबंध चांगले करेन. आणि त्याच्यामुळे काय संसार काय छाटायचा नाही आहे, परंतु एकत्र राहायला पाहिजे. आणि त्याच्याकरता प्रत्येकानं थोडं थोडं कुठेतरी भूमिका, जरी आता माझं कोणाबरोबर समजा पटत नसेल तर मला तर करायला पाहिजे, बाबा जिल्हाध्यक्ष म्हटलं मला त्याच्या त्यांच्या जिल्हाध्यक्षावर जाऊन बसलं पाहिजे. याच्याकरता मी आपल्याला सगळ्यांना विनंती करेन की राणे साहेबांची उमेदवारी जाहीर कधी होईल, काय होईल किंवा युतीमध्ये अन्य काय होईल याची कल्पना मला नाही. आपली मागणी पक्षाकडे आहे, पक्षाचा आग्रह आहे राणे साहेबांनी लढावा म्हणून, आणि त्याच्यामुळे जे काय जेव्हा होईल त्या वेळेला ते कर त्यावेळी तयार करण्यापेक्षा पंचायत समिती स्तरावर आत्तापासूनच बूथ कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन युतीचं संपूर्णपणे जाळं मिळणं हे आपल्याला गरजेचं आहे. आपला उमेदवार पंचवीस हजार पन्नास हजार नाही, केंद्रीय मंत्री आहेत, त्याच्यामुळे या महाराष्ट्रातल्या सगळ्यात जास्त मतांनी हा उमेदवार निवडून आला पाहिजे याचा मेळावा महत्वाचा आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला सर्वांना एक विनंती आहे, आपण तर सगळे एकत्र जाऊ, राष्ट्रवादीवाले असतील किंवा शिवसेना गटातले असतील, म्हणजे शिंदे गटातले असतील, या सर्वांना बरोबर घेऊन आपण सर्वांनी काम करूया. आणि जे आपल्या मनातली इच्छा आहे, अनेक वर्षाची इच्छा आहे की खासदार हा भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी झाला पाहिजे, ती इच्छा पूर्ण होईल.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी येथे आयोजित भाजपच्या नेते आणि कार्यकर्ता मेळाव्यासाठी भाजपचे अनेक वरिष्ठ नेते कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामुळे हा महायुतीचा मेळावा असला असे म्हटले जात असले तरी हा मेळावा शंभर टक्के भाजपाचाच होता असे उपस्थित वरून दिसून आले. त्यामुळे एक प्रकारे भाजपने आपला उमेदवारच ह्या निवडणुकीत सामोरे जाणार अशी तयारी सुरू केली असल्याचं दिसून आलं.
फिर एक हा संकल्प ते सज्ज आहे. महाविजय दोन हजार चोवीस चा संकल्प आपले अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे, देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी या महाराष्ट्रातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना एक संदेश दिला होता की दोन हजार चोवीस ला आपल्या कालच आपल्या पक्षाचा आपण स्थापना दिवस देशभरामध्ये, जगभरामध्ये आणि या देशातल्या कानाकोपऱ्यामध्ये मोठे.
केलाय. आज आम्हाला कुठेतरी असं वाटतं की दादा आमच्यात पाहिजे सिंधुवाल्यांच्यात, आणि ते कायमस्वरूपी पाहिजेत आमच्या बरोबर, कारण सिंधुवाल्यांचा तुम्ही खासदार होणं महत्वाचं आमच्या दृष्टीनं आहे, अशासाठी की आम्हाला कार्यकर्त्यांची समानता पाहिजे. पाच दिवसाचं समजा असेल तर त्याला स्टायपेंड दिले जाणार आहे, पंधरा हजाराचं किट दिलं जाणार आहे. या सगळ्या गोष्टींचा.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.